काय नाही, आता मुलांची भेट द्यायला आलो आहे. <clears throat> काहीतरी मार्ग मॅडम पुढं वरती येतो. बर बर.
नाही, ते वेगळे इथं आपले पेसाचे मुले.
पेसावाले मुलं सांगा सर इकडं.
पेसावाले मुले साहेब सांगा, तिकडे येऊन गेले ते.
नाही तुम्ही नाही नाही ते <clears throat> क्रीडावाले नाही, पेसावाले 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 इकडं.
पेसावाले.
हां
एजीना पत्र दिलेलं आहे की तुम्ही असं असं ॲफिडेव्हिट करा आणि की सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाच्या अधीन राहून देण्यात यावं म्हणून.
हां हां. बर बर.
आणि ते ॲफिडेव्हिट करतायत. फक्त काय झालं, तारीख आता 17/9 मिळालेली आहे पुढची.
बर बर बर. पण 17/9 लई लेट होती ना, 17/9 लई लेट होती ना.
हा, तर मग हा, मग ते तेच म्हणाले की मी परत सांगतो एजीना की बाबा तुम्ही लवकरची तारीख घ्या म्हणून.
मॅडम काय झालं, मुलं आता एवढे दिवस बसले, परिस्थिती प्रत्येकाचं जीवन आता हे काय होतं उपाशी पोटी लोकांच्या आता काही मुलं यस बार झाले, प्रत्येकाला असं एवढं शिकून काही उपयोग नाही ना. आणि हक्काचं आहे ते काय बा दुसरं काही मागती नाही ना, अशी परिस्थिती आहे ना असं.
बरोबर आहे. नाही, त्यांचं काय आहे, त्यांचं जर एज बार जरी झाले त्यांना ऑर्डर मिळालेली ना, त्यांना नंतर सुद्धा हे दाखल करून घेतील.
हां, पण ऑर्डर थोड्याच मुलांना मिळेल, बाकी सगळ्यांना नाही मिळेल ना.
म्हणजे
हां
नाही नाही, पण जे सिलेक्शन झालेलं आहे ना ज्यांचं, त्यांना मिळून जाईल.
हां हां हां. बरं, पण मग आता माझं म्हणणं आहे,
त्याला काही प्रॉब्लेम नाही. त्यांना सांगा की एज बारचं काही अडचण नाही आहे, तुमचं एकदा सिलेक्शन झालं म्हणल्यावर विषय संपला, तुम्हाला ऑर्डर
नाही नाही, माझं काय
वर्ष
मिळणार.
म्हणणं आहे सोमवार.
वाया जातील, वर्ष वाया जातील परत.
पण ते 3 वर्षामध्ये सिलेक्शन तेव्हा का 3 वर्षामध्ये धरायला पाहिजेत का आम्ही?
हां, असं तर आता काय होतं, सोमवारी जर मीटिंग लावली सोमवारी, हॅलो,
हॅलो, हा सर.
सोमवारी काही करता येईल सोमवारी परवाकडे?
सोमवारी आता कुणाकडे मीटिंग लावायची?
मग आता गावी साहेब वगैरे असं तर आता वरती
गावित साहेब बहुतेक सोमवारी नंदुरबारलाच असतील.
मी साहेबाची चर्चा करून, झिरो साहेबाची चर्चा करू का मग?
हो चालेल.
चालेल चालेल.
झिरवळ साहेबांनी GAD मध्ये सांगितलं तर ते लवकर करतील.
JDC झालं बोलणं झिरो साहेबांशी,
हा हा हा, मग ते आता त्यांनी GAD एजीला त्यांची मीटिंग पण झाली आणि एजीना पत्र पण दिलेलं आहे.
दोघांशी, याच्याशी पण बोलले आणि JDशी पण बोलले, दोघांशी बोलले.
हा हा, मग ते होऊन जाईल, मग ते करतील ॲफिडेव्हिट दाखल.
बरं बरं बरं, चालेल.
हा, Yes yes, okay.
हो.